नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत करडईची भाजी. हिवाळ्याचे दिवस आहेत आणि मार्केटमध्ये अशा प्रकारची फ्रेश करडईची भाजी भरपूर प्रमाणात येते. अशा वेळेस तुम्ही ही भन्नाट चवीची करडईची भाजी नक्कीच बनवू शकता. व्हिडिओला सुरुवात करूयात. करडईची भाजी बनवण्यासाठी या इथं मी एक फ्रेश करडईच्या भाजीची गड्डी घेतलेली आहे. ही भाजी आपल्याला सुरुवातीला नीट करून घ्यायची आहे. तर करडईची भाजी दिसण्यासाठी अशा प्रकारे असते. तर करडईची भाजी नीट करत असताना आपल्याला भाजीचे जे कोवळे देठ आणि पानं आहेत ती भाजी बनवण्यासाठी घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीनेच उरलेली सर्व करडईच्या भाजीची गड्डी आहे ती मी कोवळ्या देठांमध्ये आणि पानांमध्ये नीट करून घेते. या इथं मी करडईची भाजी आहे ती सर्व अगदी छान अशी कोवळ्या देठांमध्ये आणि पानांमध्ये नीट करून घेतलेली आहे. आता ही भाजी आहे ती आपल्याला स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीवरती काही धूळ असेल ती पूर्णपणे निघून जाते. या ठिकाणी करडईची भाजी आहे ती मी अगदी छान अशी 1 ते 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. भाजीमधलं पाणी आहे ते आपल्याला नितळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही भाजी आपल्याला अगदी छान अशी चिरून घ्यायची आहे. तर भाजी आपल्याला देठाकडे अगदी बारीकसर अशा प्रकारे चिरायची आहे आणि पानाकडील भाग आहे तो थोडासा मोठा चिरला तरी देखील चालू शकतं. करडईची भाजी ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ली जाते. तसं पाहिलं तर प्रत्येक भाज्या ह्या प्रत्येक भागामध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ल्या जातात. आजची ही रेसिपी आहे ती माझ्या आजीची आहे. आम्ही लहान असताना आजी कशा पद्धतीने ही साध्या सोप्या पद्धतीने गावरान पद्धतीने भाजी बनवायची ते आजच्या भागामध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. देठाकडे भाजी अगदी बारीक चिरली आणि पानांकडे थोडीशी मीडियम साईजमध्ये भाजी चिरून घेतली. आता ही भाजी साध्या पद्धतीने बनवत आहोत, गावाकडील पद्धतीने बनवत आहोत, त्यामुळे ही भाजी आपल्याला कढईमध्ये शिजवायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये ही भाजी काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी 2 ते 3 चमचे इतकी हरभरा डाळ घालायची आहे. हरभरा डाळ स्वच्छ पाण्याने धुवून मी यामध्ये घातलेली आहे. हवं असल्यास तुम्ही भिजवून घेतलेली देखील हरभरा डाळ यामध्ये घालू शकता आणि सोबतच आवडीनुसार कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत. 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि गॅस ऑन करून ही भाजी आपल्याला एकदा छान अशी मिक्स करून घ्यायची आहे.
साध्या
त्या पद्धतीने गावाकडल्या पद्धतीने भाजी बनवायचं झालं तर ही भाजी आहे ती कढईमध्ये शिजवली जाते. झाकण न ठेवता ही भाजी शिजवली जाते, त्यामुळे भाजीचा रंग देखील कायम टिकून राहतो. आताच्या काळामध्ये ही भाजी कुकरमध्ये शिजवली जाते, त्यामुळे भाजीचा रंग कमी होतो. भाजी छान शिजते पण रंग कमी होतो. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपल्याला या इथं एका खलबत्त्यामध्ये थोडासा जास्तीचा लसूण आणि हिरवी मिरची जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. जास्तही बारीक न करता आपल्याला हे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. हेच तुम्ही मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता. या भाजीमध्ये आपल्याला लसणाचा वापर आहे तो थोडासा जास्तीचा करायचा आहे. कुठल्याही पालेभाज्यामध्ये लसूण थोडासा जास्त वापरला तर भाजीची चव आहे ती अगदी छान लागते. या इथं मी हिरवी मिरची आणि लसूण आहे तो जाडसर असा कुटून घेतलेला आहे. हे पहा या पद्धतीने.
तोपर्यंत आपली भाजी पण शिजलेली आहे. यामधली हरभरा डाळ, शेंगदाणे छान शिजलेले आहेत. भाजीचा रंग पण कायम टिकून राहिलेला आहे. जर का ही भाजी आपण कुकरला शिजवली असती तर ती पटकन शिजली असती, पण भाजीचा रंग थोडासा कमी होतो. त्याचबरोबर ही भाजी आहे ती थोडीशी गाळ होते, म्हणजेच यामधली हरभरा डाळ आणखीन जास्त शिजली जाते आणि भाजी पण थोडीशी जास्त शिजली जाते. आता ही शिजवून घेतलेली भाजी आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 ते 2.5 चमचे इतकं ज्वारीचं पीठ घालायचं आहे. आधीच्या काळामध्ये अशा प्रकारच्या पातळ भाज्यांमध्ये ज्वारीच्या पिठाचा वापर केला जायचा, पण ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही यामध्ये बेसन पिठाचा देखील वापर करू शकता. ज्वारीच्या पिठामुळे किंवा बेसन पिठामुळे या भाजीला बाइंडिंग छान येतं, त्याचबरोबर चव देखील छान लागते. तर आजीच्या पद्धतीने भाजी बनवत आहोत, त्यामुळे यामध्ये मी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. या पिठामुळे भाजीला बाइंडिंग छान येईल, त्याचबरोबर चव पण छान येईल. पीठ या भाजीमध्ये अगदी छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ही भाजी पळीने अशा पद्धतीने थोडीशी आपल्याला मॅश करून घ्यायची आहे, त्यामुळे भाजीला छान बाइंडिंग येईल. ही भाजी कढईमध्ये शिजवलेली आहे, त्यामुळे ही भाजी अगदी जास्तही गाळ शिजलेली नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता भाजीचे थोडे थोडे देठ देखील या भाजीमध्ये दिसत आहेत. तर ज्वारीचं पीठ घातल्यानंतर ही भाजी मी हलकीशी मॅश करून घेतली, त्याचबरोबर अगदी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. फोडणी करता तेल घालायचं आहे. या भाजीसाठी जास्त तेल लागत नाही, कमी तेलामध्ये देखील ही भाजी छान बनते. तर तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये ठेचून घेतलेला लसूण आणि हिरवी मिरची घालायची आहे. लसणातला कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला ही फोडणी अगदी छान अशी परतून घ्यायची आहे. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत आणि थंडी भरपूर पडत आहे, त्यामुळे ही भाजी मी पातळ बनवत आहे. पातळ भाजी ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी छान लागते. हीच भाजी तुम्ही सुकी देखील बनवू शकता. फोडणी परतून झाल्यानंतर यामध्ये अगदी चिमूटभर इतकी हळद पावडर घातलेली आहे. हळदीमुळे भाजीला रंग छान येतो, त्याचबरोबर चव पण छान लागते. फोडणी छान गरम झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला शिजवून आणि मॅश करून घेतलेली भाजी घालायची आहे. आता ही भाजी थोडीशी आपल्याला सरबरीत अशा प्रकारची बनवायची आहे, त्यामुळे यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर ही भाजी आपल्याला व्यवस्थित अशी एकदा मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीकरता मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा ही भाजी आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून झाल्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे आणि ही भाजी अगदी छान अशी रटरट अशा प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही भाजी शिजवली तर भाजीची चव छान लागते. तर ही भाजी कढईमध्ये शिजवल्यामुळे तुम्ही बघू शकता भाजीचा रंग अगदी छान असा हिरवागार दिसत आहे. त्यानंतर इथं बघू शकता ही भाजी छान अशी शिजलेली आहे. अशी गरमागरम करडईची भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा बाजरीच्या भाकरीसोबत भन्नाट लागते. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.